तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण सध्या आहोत गावी कोकणामध्ये चिपळूणला. तर कामानिमित्त गावी आलो होतो. तर संध्याकाळची वेळ आहे आज आणि मस्त वातावरण, तिकडे येऊन साईडला शेतामध्ये बसलो आहे आणि इकडनं आपण शूट करतोय आज. तर तुम्हाला माहीत आहे, पुणे आणि मुंबई या दोन ठिकाणी सध्या RTOने नवीन रिक्षावाल्यांवरती कारवाईचा बडगा उभारलेला आहे. तर जे रिक्षावाले पार्ट टाईम जॉब करतात तर त्यांच्यासाठी RTOने असं सांगितलेलं आहे की तुम्हाला आपली परमिट जमा करावं लागणार आहेत. तर मित्रांनो, त्याच्यावरती ऑलरेडी आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आलेला आहे, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल याच्यातून. काही रिक्षावाल्यांना ज्यांचे कोण असे जॉब करत असतील तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, विषय असा आहे की RTO जेव्हा आपल्याला परमिट देतं तेव्हा आपल्याकडनं एक संमतीपत्र लिहून घेतं की मी कुठे जॉबला नाही, मला कोणती नोकरी नाही, मी बेरोजगार आहे आणि मला परमिट द्यावं, मी बेरोजगार आहे आणि मला परमिट देण्यात यावं. तर असं संमतीपत्र लिहून घेतलेलं असतं. परंतु आपण परमिट घेतलं, आपण रिक्षा चालवायला सुरुवात केली, परंतु त्याच्यामधून जर आपलं काही परमिट आता एवढी आहेत, रिक्षा धंद्यामध्ये खूप कॉम्पिटिशन आहे, पोट भरण्याची काही जणांची मुश्किल आहे. तर सरकार आता हाच मुद्दा ऐरणीवर आणू शकतं की तुम्ही संमतीपत्र लिहून दिलेले आहे आणि आता तुम्ही हे परमिट स्वतःहून जमा करा, कारण तुम्ही संमतीपत्र दिलेले. हा विषय सरकार समोर म्हणजे हे आपल्यासमोर मांडू शकतं की तुमच्याकडं तुम्ही नोकरी करताय आणि तुम्ही सांगितलेलं मला नोकरी नाही म्हणून. पण सरकारने हा विचार करायला पाहिजे की आपण परमिट ही तशी त्या लिमिटमध्ये दिली पाहिजे की जेवढ्या आपण परमिट देतोय त्यांचं पोट भरेल का. तर आपण परमिट ही जो येतोय त्याला परमिट देत सुटलोय आणि एवढी परमिट वाटून झालेत की रिक्षावाल्याला एका पॅसेंजरसाठी 10 रिक्षावाले गोळा होतात. एक जर पॅसेंजरने हात केला तर त्याला विचारासाठी 10 रिक्षावाले गोळा होतात आणि 10-5 रुपयासाठी रिक्षावाल्यामध्ये वाद होतात. तर अशी भांडणं होतात या परमिटमुळं, कारण रिक्षा जेवढ्या झालेत ना त्याच्यामुळं रिक्षावाल्यांचे वाद होतात आणि भांडणाला कार होतं. तर त्याच्यामुळं काही रिक्षावाले असं विचार करतात की आपल्याकडं परमिट आहे, आपली रिक्षा ऑलरेडी आहेच, पण त्याच्यात जर आपलं भांडत नसेल, काही रिक्षावाल्यांना ही अशी किरकिर आवडत नाही, मग ते काही पार्ट टाईम संध्याकाळचा वगैरे करतात किंवा सकाळी सकाळी लवकर करून मग काही फावल्या वेळेत ते कुठं कंपनीत वगैरे कुठं काय प्रायव्हेटमध्ये जॉब करतात आणि तिकडनं आपलं थोडंफार आपल्या आर्थिक बजेट कसं बसेल याचा विचार करतात आणि त्या बजेटमध्ये आपल्या फॅमिलीचं कसं प्लॅनिंग होईल त्यानुसार काही जण नोकरी करतसुद्धा असतील. पण ते जर <clears throat> permit स्वतःचं, पण जे काही नोकरी करत असतील ते पार्ट टाईम जर स्वतःच जर रिक्षा चालवत असतील, कोणाला जर आपली गाडी शिपणी देत नसतील किंवा स्वतः जर ते ओनरच परमिट होल्डरच जर रिक्षा चालवत असेल, कुठे काम करून समजा संध्याकाळी चालवत असेल, तर मला तर वाटतं कुठं बिघडलेलं नाही, कारण लिगली असू शकतं असं मला वैयक्तिक वाटतं. सरकारचा निर्णयाचा ह्याच्यावरती कसा असू शकतो ते सरकारलाच माहीत, कारण तो हे लिगली असू शकतो. जो स्वतः जो परमिट होल्डर आहे तो जर स्वतः रिक्षा चालवत असेल आणि त्याचा जो कुठं रिक्षा धंद्यामध्ये जर त्याचं पूर्ण पुरेपूर जर उदरनिर्वाह होत नसेल आणि तो जर पार्ट टाईम जॉब वगैरे करत असेल तर हे कुठं चुकीचं आहे असं वाटत नाही. कारण तो स्वतः रिक्षा चालवते, त्याचं परमिट जर त्यांनी शिपनी एक दिला असेल तर ते अनलिगली होऊ शकतं. तो स्वतः चालवत असेल, त्याच्या घरचे फॅमिलीतलं समजा कोण मुलगा वगैरे चालवत असेल तर मला वाटत नाही कुठेतरी हे अनलिगली आहे असं. तर सरकारचा मला एकच असं वाटतं की मला वैयक्तिक अशी शंका वाटते की सरकारने हा निर्णय याच्यासाठी काढला असावा की सध्या मार्केटमध्ये इलेक्ट्रिक व्हेकल खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, तर त्यांचा सेल सध्या आपल्या या बजाज, TVS, या मॅक्झिमा वगैरे या ज्या गाड्या आहेत, म्हणजे बजाजच्या किंवा TVSच्या ज्या रिक्षा आहेत त्यांच्या तुलनेत त्याचा सेल मार्केटमध्ये सध्या कमी प्रमाणात आहे. म्हणजे त्या पाहिजे तशा सेल होत नाही आहेत. आणि त्या रिक्षांची एक खासियत आहे की त्या बिना परमिटच्या गाड्या आहेत, कारण त्यांना परमिट लागत नाही आहे. तर ह्या परमिटच्या रिक्षा जर आपण सरकारचा असा हेतू असू शकतो की ह्या जर आपण इकडनं लोकांची जर परमिट करून जर गाड्या बाद केल्या तर इलेक्ट्रिक व्हेकलकडे काही ड्रायव्हर जाऊ शकतात, कारण ती रिक्षा बिना परमिटची आहे. तो कष्टाळू आहे, मेहनती आहे, त्याला जर ही रिक्षा जर त्याचं परमिट काढून घेतलं तर त्याला इलेक्ट्रिक व्हेकलकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. तर असाही सरकारचा हेतू असू शकतो, RTOचा हेतू असू शकतो ते गाड्या सेल होण्याकरता. सरकारची ही एक चाल असू शकते असं मला वैयक्तिक वाटतं, कारण इलेक्ट्रिक व्हेकल ही मार्केटमध्ये आता सध्या काही ठिकाणी पाहायला मिळते आणि तिला मार्केटमध्ये पाहिजे तशी मागणी नाही आहे. पण जर हे असे परमिटचं जर काहीतरी नाटकमध्ये काढलं आणि इकडनी जर त्यांना बाद करून टाकलं तर ते कस्टमर, ते ड्रायव्हर त्या गाडीकडे वळू शकतात असं मला तर वाटतंय. RTOचं काही धोरण असावं. त्या व्यतिरिक्त अजून बॅटरीवरच्या गाड्यासुद्धा मार्केटमध्ये आलेल्या आहेत, तर त्यांचा सेल होण्याकरता काही कस्टमर तिकडं ओढण्याकरता त्या कंपनीचं आणि सरकारचं RTOचं काही जर सेटलमेंट झालं असेल तर हा निर्णय घेतला असावा असं मला वाटतंय. पण सरकारने असा याचा विचार करावा की जे कष्टाळू रिक्षावाले आहेत, जे नोकरी करून समजा त्याचं भागत नसेल आणि ते जर स्वतः मेहनत करून रिक्षा चालवत असतील तर मला वाटत नाही त्यांच्यावर कारवाई RTOने करावी अशी. मला वाटत नाही हे अशी काही अंमलात आणतील असं, कारण हे ह्याच्या आधी पण 6 महिन्यापासून हे त्यांनी RTOने जाहिरात काढली होती, पेपरमध्ये न्यूजमध्ये आलं होतं, पण त्याच्यावर अशी ठोस अशी कारवाई केली नव्हती RTOने अजूनपर्यंत. पण आता जर त्यांना करायचीच झालं तर आत्ता सध्या मार्च एंडिंग जवळ येते, तर ते इथून काही गाड्या स्क्रॅप करण्याचा प्रयत्न करू शकतात. मार्च एंडिंगच्या काही तपास काय तिकडं मार्च एंडिंगमध्ये काही ठिकाणी ते नाकाबंदी करून वगैरे त्याच्यातून काही त्यांना फ्रॉड आढळलं, काही रिक्षा बिना पासिंग असतील किंवा काही रिक्षा ड्रायव्हरचा कुठं काय विदाऊट युनिफॉर्म वगैरे असेल, बॅच बिल्ला नसेल, त्याच्यातून काही त्या गाड्या स्क्रॅप करून ते असे काही गाड्या जमा करू शकतात असं एक शंका वाटते. आणि अशा कुठल्या तरी खटल्यामधून त्यांचं परमिट जप्त करून, त्यांचं परमिट रद्द करून त्यांना परमिटला मुकावं लागेल अशी काही ड्रायव्हरची वरती वेळ येऊ शकते. मग ते ड्रायव्हर असे काहीतरी इलेक्ट्रिक व्हेकलकडे वळू शकतात. तर मला सर्व रिक्षाचालकांना आवाहन करायचं आहे, आपण जर स्वतः मेहनत कसा करत असाल आणि आपल्याला जर गाडी टिकवायची असेल, परमिट टिकवायचं असेल तर आपल्या गाडीचे पेपर ओके ठेवा. आपण पार्ट टाईम जॉब करत असाल, जॉब करून रिक्षा चालवत असाल तर हे तर मला योग्य वाटतंय, पण आपण आपली गाडी आणि आपलं परमिट कुणा दुसऱ्याला दिलेलं नाही याची खात्री करा. आणि आपण स्वतः जर मेहनत करत असाल तर आत्ताच मार्च एंडिंग जवळ येते, तुम्हालाही याचा धोका बसू शकतो. आपण वर्दीमध्ये बॅच बिल्लासोबत आणि वर्दीमध्ये सर्व जर आपण आपले डॉक्युमेंट ओके असतील, सर्व गाडीचे पेपर जवळ असतील, तर आपल्याला मला वाटत नाही कोणता RTO आपल्यावरती कारवाई करेल असं. स्वतः मेहनत करत असणाऱ्याला काही मला वाटत नाही शंका येईल अशी. जर आपला ड्रायव्हर असेल, त्याचं काय डॉक्युमेंट नसतील, तर या असे RTO आता कोणत्याही रिक्षावाल्याकडनं निमित्त बघणार आहे, कारण त्याचं परमिट कसं बाद करता येईल अशा प्रकारे असू शकतं. कारण कारवाई करून त्यांना परमिट बाद करणे हा त्यांचा हेतू असू शकतो. आता मार्च एंडिंग जवळ आले, ती कारवाई करणार असं मला तर वाटतंय. पण मला तर RTOला सांगायचं, तुम्ही ज्या जुन्या गाड्या असतील, स्क्रॅप गाड्या असतील ज्यांचं असेल, तर अशा गाड्यांवर तुम्ही कारवाई करा. किंवा काही स्क्रॅपच्या गाड्या असतील, काही भरपूर गाड्या अशा मार्केटमध्ये आहेत की ज्या जुन्या गाड्या आहेत त्या पासिंगसुद्धा नाहीत, त्यांचं अजून त्या मार्केटमध्ये चालत आहेत, तर अशा गाड्यांवरती कारवाई करा. पण जे आता नवीन रिक्षा ज्यांनी घेतले असतील, त्यांचं मेंटेनन्स असेल, म्हणजे फिटनेस वगैरे एकदम ओके असेल, तर अशा गाड्यांवरती कारवाई करून चुकीचं वाटतंय थोडं. पण आपण आपल्याला ज्याला स्वतःहून ज्याला धंदा करायचा, ज्याला मेहनत करायची, त्यांनी आपल्या गाडीचे पेपर ओके ठेवा. काही काही लोकांचं असं असतं की आपण पार्ट टाईम गाडी चालवते, आपल्याला काय एवढे गाडीची गरज नसते, आपण काही काही जण गाड्यांकडे लक्ष देत नाहीत, आपले फिटनेस, इन्शुरन्स वगैरे. तर आपण जर गाडी चालवतो आणि आपल्याला कारवाई टाळायची असेल तर हे सर्व गोष्टी आपल्याला गाडीचे पेपर ओकेच ठेवावं लागणार आहेत. तर मित्रांनो, काळजी घ्या. सरकारचा हेतू असू शकतो, हे मला 100% वाटतं की इलेक्ट्रिक व्हेकलकडे वळवण्याकरता असे इकडनं जर परमिट बाद केले तर हे हमखास कस्टमर तिकडं इलेक्ट्रिक व्हेकलकडे वळतील असं मला तर वाटतंय. ऑटोकडे इलेक्ट्रिक ऑटो पण आता मार्केटमध्ये दिसतात आणि तिला गाडी महाग आहे थोडी, पण तिला खर्च थोडा कमी आहे असं, म्हणजे आपण तर बघितली नाही, तिची ट्राय पण मारून बघितली नाही तिची खासियत काय वगैरे. पण असा सरकारचा हेतू त्या गाडीचे सील करण्याकरता असू शकतो. इकडं परमिट जर तुमचे बाद केले तर हमखास तुम्ही त्या गाडीकडे जाणार, कारण त्या गाडीला परमिट नाही आहे. तर काय आता सरकारचा हेतू आहे सरकारलाच माहीत. पण आपण आपल्या गाडीचे पेपर आणि डॉक्युमेंट सर्व ओके ठेवा, लायसन बॅच सोबत ठेवा आणि वर्दी महत्त्वाची आहे. आता तुम्हाला मार्च एंडिंगमध्ये वर्दी 100% तपासली जाणार आणि गाडीमध्ये आपल्या प्रवासी पण लिमिटमध्येच ठेवा. काही जण आता शेअरिंगवरती 6-6 पॅसेंजर बसवत, तर असं करू नका, हमखास तुमच्यावरती कारवाई होईल. RTO आणि RTO तुमच्यासोबतती कशी कारवाईची फक्त कारणं शोधणार आहेत आणि कुठल्या ना कुठल्या तरी ह्याच्यामध्ये अडकवून आपल्यावर कारवाई होऊ शकते. तर आपल्याला कारवाई टाळायची असेल तर आपले डॉक्युमेंट आणि गाडी ओके ठेवा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय महाराष्ट्र, धन्यवाद.